काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सामाजिक न्यायासाठी आयुष्यभर झटणारे प्रकाश उर्फ मामा पगारे यांच्यावर भाजप पदाधिकाऱ्यांकडून झालेल्या अमानुष अपमानास्पद कृत्याचा काँग्रेस पक्षाने तीव्र निषेध नोंदविला. या घटनेवर प्रतिक्रिया देताना काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे म्हणाल्या, ही घटना फक्त एका व्यक्तीचा अपमान नाही, तर हा प्रहार आहे ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानावर, दलित समाजाच्या स्वाभिमानावर आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या आत्मगौरवावर. महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीवर काळीमा फासणारी ही गुंडगिरी लोकशाहीत कोणत्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही. ही घटना भारतीय संविधानाच्या मूलभूत मूल्यांनाही धक्का देणारी आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांनी प्रशासनाकडे संबंधित आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. घोगरे पुढे म्हणाल्या, संबंधित भाजप पदाधिकाऱ्यांवर तात्काळ कठोर गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने न्याय मिळवण्यासाठी लढा उभारेल. न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. या निषेध सभेत प्रभावती घोगरे यांच्यासह ॲडव्होकेट पंकज लोंढे, सचिन चौगुले, विक्रांत दंडवते, शिवसेनेचे सचिन कोते, संजय शिंदे, ज्ञानेश्वर वरपे, उत्तमराव घोरपडे, राजेंद्र निर्मळ, सचिन गाडेकर, अमृत गायके, अमोल आरणे, उत्तमराव मते, संजय डांगे, रावसाहेब बनसोडे, सौरभ शेळके, सचिन आयर, शरद घोगरे, किरण जपे, शरद बदे, साहिल मस्के यांच्यासह महिला प्रतिनिधी सुनीता कोरडे आणि इतर अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रकाश उर्फ मामा पगारे यांच्यावर झालेल्या कृत्याचा तीव्र निषेध नोंदविण्यात आला असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी या सभेत एकमुखाने करण्यात आली आहे. काय नेमकं काय काय नेमकं प्रकार घडला होता आणि या निवेदना निवेदनात नेमकं काय मागणी केली तुम्ही?
डोंबिवली येथे मामा पगारे हे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, मार्गदर्शक आहेत. परंतु भाजपच्या लोकांनी का मोदी मोदींचे तुम्ही स्टेटस ठेवले, साडी घातलेलं, हा हा मुद्दा पुढे करून त्यांना खोटे बोलून खाली बोलवले आणि चार पाच तरुणांनी या वयोवृद्ध माणसास साडी घातली. चौऱ्याहत्तर वर्ष त्यांचं वय आहे, काँग्रेसचं ते काम करतात, आमचेही सहकारी आहेत. परंतु ही आरेरावी, ही हुकुमशाही, अशा प्र पद्धतीचे हे राजकारण चालू आहे. त्यांनी तो मोबाईलमध्ये फक्त फॉरवर्ड केलेलं होतं, काही चूक होती तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा, चौकशी करायची, पण अशा पद्धतीने त्यांना खोटे बोलून साडी घालायची व एका ज्येष्ठ नागरिकाचा अशा प पद्धतीने अपमान, त्याच्यावर जुलूम करायचा, ही लोकशाहीला घातक आहे. आता भाजपची सत्ता आहे म्हणून त्यांचे कार्यकर्ते आरेरावी करतात, ही लोकशाही नाही. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीचं वागणं म्हणजे ही हुकुमशाहीकडे वाटचाल सुरू झालेली आहे. तरी त्या मी आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो व जे हे कार्यकर्ते त्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे व या ज्येष्ठ नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. आमचे काँग्रेसचे आमचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब हर्षवर्धनजी सपकाळ यांनी त्याची दखल घेतलेली आहे व तेही त्यांच्यावरही या गुंडांवर कारवाई होईलच. परंतु महारा राहता तालुक्याच्या काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही सर्वजण आज पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलो निवेदन देण्यास आलो आहोत. या गोष्टीचा जाहीर निषेध झाला पाहिजे. ह्या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतो कुठं चाललाय महाराष्ट्र. अरे रावीची भाषा, गुंडगिरीची भाषा, ज्येष्ठ नागरिकांना, महिलांनाही त्रास देणे, अशा पद्धतीचं हे भाजपचं राजकारण आहे आणि ह्या गोष्टीला वाचा फुटलीच पाहिजे. मामा पगारेंना न्याय मिळालाच पाहिजे, त्याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे म्हणून निवेदन देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहता तालुक्याचे भूमिपुत्र डोंबिवलीमध्ये अनेक वर्षापासून ते काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहेत. त्यांच्यावर काल भारतीय जनता पार्टीच्या अतिशय घाबरट लोकांनी त्यांना फसवून गोड बोलून एका ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्यावर जो काही प्रकार केलेला आहे तो महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं हे कृत्य म्हणजे एक प्रकारे महिलांचा त्यांनी मोठ्या प्रमाणात अवमान केलेला आहे. आज नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये स्त्रियांचं हे जे ब म्हणजे आभूषण आहे याच्याशिवाय स्त्रियांचं स्त्रीत्व स्पष्टपणे दिसत नाही आणि त्या स्त्रीत्वालाच त्यांनी काल गालबोट लावलेला आहे. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे हे भारतीय जनता पार्टीचे जे नालायक प्रवृत्तीचे लोक आहेत यांच्याकडून या गोष्टीला हरताळ फासण्यात आलेला आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या या कृत्याचा, भारतीय जनता पार्टीत काम करणाऱ्या अशा नालायक प्रवृत्तीच्या लोकांचा जाहीरपणे निषेध करतो आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या त्यांच्या नेतृत्वाचा देखील जाहीर निषेध करतो. मामा पगारेंच्या सोबत संपूर्ण काँग्रेस, महाविकास आघाडी महाराष्ट्रातली सगळीची सगळी त्यांच्यासोबत आहे. त्यांच्याशी राज्यातल्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांनी संपर्क साधलेला आहे. कालच मी थोरात साहेबांना देखील याविषयी अवगत केलेलं होतं. साहेबांनी देखील त्यांची चौकशी करून त्यांना आधार दिलेला आहे, तुम्ही घाबरू नका अशा प्रकारचं त्यांना त्या ठिकाणी आधार देऊन मामांना त्या ठिकाणी सगळ्यांनी आम्ही या ठिकाणी समर्थन देत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या कृत्याचा आम्ही परत एकदा राहता तालुका महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.
आता पोलीस स्टेशन समोर निवेदन देण्याकरता आलं. आमचे नेते पगारे मामा ते डोंबिवलीत त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी त्यांच्याविरुद्ध सायबर गुन्हा दाखल केलेला आहे. देशाचे पंतप्रधान यांना साडी नेसून जे सायबर गुन्हा कोणीतरी केलेला आहे तो फॉरवर्ड झाला, परंतु पगारे मामाच्या मोबाईलवरून कोणीतरी दुसरीकडे फॉरवर्ड केला. मग पगारे मामा हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहे म्हणून त्यांच्यावर आकसबुद्धीनं या सरकारने गुन्हा दाखल केलेला आहे. तर त्या निषेधार्थ आम्ही संपूर्ण राहता तालुक्यातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते निषेध करत आहोत आणि त्यांच्यावरील गुन्हा सरकारने मागं घ्यावा अशी आमची सर्वांची कळकळीची विनंती आहे.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मामा पगारे यांच्यावर काल कल्याण डोंबिवली येथे भाजपचे तिथले जिल्हा अध्यक्ष व पदाधिकारी यांनी त्यांना खोटं बोलून बोलावलं व त्यांना साडी परिधान केली. मामा पगारे यांनी एक व्हॉट्सअपला शेअर पोस्ट केली होती. हा त्यांचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर त्या पोस्टमध्ये काही चुकीचं होतं तर त्यांनी कंप्लेंट करायची होती, त्यांच्यावर जी होईल ती कायदेशीर कारवाई करायची होती. अशा पद्धतीनं सत्तेचा वापर करून, सत्ता आहे त्यांची म्हणून त्यांना बोलवणं, त्यांना अडवणं व त्यांच्या त्यांना साडी घालणं हे त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि त्यांना दिलेले अधिकारी याच्यावर गदा आहे. आम्ही ह्या कृत्याचा जाहीर निषेध करतो व.
काल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मामा पगारे यांच्यावर जे काल भाड्यकृत्य केलं गेलं त्याचा शिवसेनेच्या वतीने सगळ्यात पहिले जाहीर निषेध करतो. त्यांच्या म, त्यांच्यावर काल जे म, बोलून घेतलं, त्यांच्या धमक होती तर त्यांनी तिथं यायला पाहिजे होतं आणि मग हे कृत्य करायला पाहिजे होतं. आम्ही शिवसेनेतून त्यांचा जाहीर निषेध करतो. त्यांच्यावर कायदे अंतर्गत गुन्हे दाखल करून अ, त्यांना अटक करावी. न केल्यास आम्ही प्रत्येक ठिकाणी काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना, आम्ही शिवसेना तुमच्या बरोबर आहे. नाही केल्यास तर शिवसेना स्टाईलली भारतीय जनता पार्टीला उत्तर दिलं जाईल.
डॉक्टर गोरे हॉस्पिटल, महाराष्ट्रातील प्रथम अत्याधुनिक मूळव्याध व पोटविकार centre, Sai Abhinav multispeciality hospital, पुरुष लैंगिक समस्या उपचार सेंटर, मूळव्याध, फिशर व भगंदर, पायांच्या नसांचे जर्मन लेझरद्वारे कायमस्वरूपी उपचार व इंजेक्शन उपलब्ध. विना रक्तस्राव, विना चिरा रक्तस्राव, विना चिरफाड, वेदना रहित ऑपरेशन. तसेच पोटविकाराचे आजारांमध्ये अपेंडिक्स, हार्निया, हायड्रोसिल, पित्ताशयाची थैली, आतड्यांच्या विविध शस्त्रक्रिया आणि लेझरद्वारे मूळव्याध, फिशर व भगंदर, व्हेरिकोस when operation केले जातील. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा doctor Gore, Sai Abhinav multispeciality hospital, Nagar Manmad road, Lokruchi Nagar, Maid हॉस्पिटलच्या पाठीमागे, तालुका राहाता, मुक्काम पोस्ट राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव सव्वीस अकरा एक्क्याऐंशी अठरा तसेच तसेच चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य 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 चार चोपन्न.